पण केंद्र शासनानं उशिरा का होईना हा निर्णय घेऊन ओबीसीनं एक सुखद धक्का दिलेला आहे केंद्र शासनानं उशिरा का होईना सामाजिक न्यायासाठी हा जो निर्णय घेतलेला आहे या निर्णयाचं ओबीसीचा आंदोलक म्हणून मी त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो पहिल्यांदा मी केंद्र शासनाचं हार्दिक असं आभार व्यक्त करतो त्यांचं अभिनंदन करतो कारण भारतीय समाज व्यवस्थेचं जात हे वास्तव आहे आणि जातीमुळं इथल्या व्यवस्थेमध्ये मधल्या प्रत्येक जातीच्या लोकांच्या जीवनावरती सामाजिक शैक्षणिक आर्थिक बाजूनी त्याच्यावरती परिणाम झालेला आहे मग या ओबीसीची जातनिहाय जनगणना जोपर्यंत लोकनियुक्त सरकारकडे असणार नाही तोपर्यंत त्यांच्या योजना असतील त्यांच्यापर्यंत सुविधा पोचवणं असेल त्यांच्यापर्यंत बजेटरी तरतूद पोचवणं असेल या सगळ्या गोष्टींसाठी आजपर्यंत कास्ट वाईज सेन्सस नसल्या कारणानं शासनाच्या अनेक योजनावरती याच्या मर्यादा येत होत्या जर कास्ट सेन्सस झाला जातनिहाय जनगणना झाली तर मधल्या अनेक शेकडो जातींना याचा लाभ होणार आहे केंद्र शासनानं उशिरा का होईना सामाजिक न्यायासाठी हा जो निर्णय घेतलेला आहे या निर्णयाचं ओबीसीचा आंदोलक म्हणून मी त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो आणि त्याचबरोबर मी या शासनाला एक सांगू इच्छितो की साता समुद्रापलीकडून आलेल्या इंग्रजांनी अठराशे बहात्तरला पहिली जातनिहाय जनगणना केली एकोणीसशे एकतीसला शेवटची जनगणना केली आणि कुठलीही योजना द्यायची वेळ आली कुठल्याही सुविधा ओबीसीना द्यायची वेळ आली तर एकोणीसशे एकतीसच्या जातनिहाय जनगणनेचा आधार घेतला जात होता पण केंद्र शासनानं उशिरा होईना हा निर्णय घेऊन ओबीसीना एक सुखद धक्का दिलेला आहे पण फक्त कास्ट वाईज सेन्सस करून चालणार नाही तर त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये बजेटरी तरतूद करून शासनानं त्याच्या पुढचं पाऊल उचलावं आणि ओबीसींना सामाजिक न्याय द्यावा ही अपेक्षा मी या शासनाकडून व्यक्त करतो